Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
धनगर आरक्षणबाबत सरकारला कधी जाग येणार? धनगरांच्या हक्काचं आरक्षण त्यांना त्वरित मिळावं, त्यासाठी आम्ही कायम पाठीशी. राष्ट्रीय काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुखांची पंढरपूर येथील उपोषणस्थळी भेट. श्री क्षेत्र पंढरपूर इथं गेल्या दहा ते बारा दिवसांपासून सुरू असलेल्या राज्यव्यापी धनगर समाज उपोषणाला अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य व हरणाई उद्योग समूहाचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी भेट दिली. यावेळी उपोषणाला बसलेल्या धनगर बांधवांच्या तब्येतीची चौकशी करून संवाद साधला. धनगर आणि धनगड एकच आहे हे मान्य करून सरकारने धनगर समाजाला एस टीमध्ये तत्काळ आरक्षण देऊन न्याय द्यावा, ही मागणी मान्य होईस्तोवर पाण्याचा थेंबसुद्धा घेणार नाही असा निर्धार धनगर बांधवांनी केलाय.
उपस्थित तमाम धनगर समाजाच्या आरक्षणाला वाचा फोडण्यासाठी माझे काही बांधव राज्यभरातून
एवढं ठोस पुरावे असूनही सरकार गांभीर्यानं घेत नसल्यानं सरकारच्या असंवेदनशीलतेबाबत रणजितसिंह देशमुखांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि धनगर
विविध जिल्ह्यातून इथं उपस्थित आहेत. त्यामध्ये मग देहूचे योगी.
आरक्षणाचा दहावा दिवस आहे.
बांधवांना समर्थन दर्शवले. उपोषण करणाऱ्या बांधवांमध्ये माऊली हळणवर सोलापूर, दीपक बोराडे जालना, यशवंत गायके बीड, विजय तमनर अहिल्यानगर, गणेश केसकर सातारा, योगेश धरम पुणे या धनगर बांधवांचा समावेश आहे.
माऊली दीपकराव यशवंतराव योगेश मनीष केसरकर गेले दहा दिवस या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
दोन हजार धनगर समाज प्रतिकूल परिस्थितीत आपली वाटचाल करत आहे. माणदेशाचा विचार केला आणि महाराष्ट्राचा विचार केला तर जी रास्त मागणी गेल्या वीस सतरा अठरा वर्षापासून चालू आहे. दोन हजार चौदामध्ये आजचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्याच्यानंतर पंतप्रधानांनी या संदर्भात वक्तव्य केलेलं होतं. वास्तविक बघता दोन हजार चौदा पासून आज आपण दोन हजार चोवीस मध्ये आलेलो आहे. सातत्यानं जी न्याय मागणी आहे जी सबंध देशामध्ये लागू आहे आणि ती महाराष्ट्रामध्ये लागू होत नाहीये. सातत्यानं वेगवेगळे आयोग आणि कमिट्या नेमल्या जात आहेत आणि त्याच्यामधून सातत्यानं कुठलाही आउटपुट निघत नाही, कुठला निर्णय होत नाही. शासनाने खूप वर्ष, ह्या भाजपच्या शासनाने खूप वर्ष समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता खूप वेळ झालेला आहे. जी काही रास्त मागणी आहे ती मागणी या ठिकाणी डबल इंजिनचं सरकार आहे, त्याच्यामुळं तुम्हाला कुणाकडेही बोट दाखवायला संधी नाही. त्याच्यामुळं ही जी धनगर समाजाची रास्त मागणी आरक्षणाची, ती मागणी त्वरित या ठिकाणी मान्य करणं गरजेचं आहे. माणदेशातला एक कार्यकर्ता म्हणून माझा ह्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे आणि समाज धनगर समाज बांधवांच्या न्याय हक्काच्या मागणीमध्ये आम्ही सातत्यानं बरोबर आहोत हे मी या ठिकाणी सांगतो. नमस्कार.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.